काल शिर्डी शहरामध्ये अनैतिक देहव्यापार करणाऱ्या दोन महिलांसह चालक, लॉजच्या चालक व मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून देहव्यापार करणाऱ्या दोन महिलांना ताब्यात घेतले. तसेच लॉजचा व्यवस्थापक प्रवीण शंकर बनसोडे व मालक अजय विनायक शिंदे यांच्यावर पीटा कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल श्रीरामपूर विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिर्डी शहरातील हॉटेल क्रांती या लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील वाचक पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांना सदर प्रकरणी पडताळणी करून सत्यता असल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांनी बोगस ग्राहक पाठवून वेश्या व्यवसायासंबंधाने खात्री केली असता सदर हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबतची खात्री पटली. त्या अनुषंगाने सविस्तर पंचनामे करण्यात आले. सदर हॉटेलमध्ये दोन पीडित महिला मिळून आल्या असून सदर पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना निवारागृहात पाठवण्यात आलंय. वेश्या व्यवसायावर उपजीविका करणारे हॉटेल चालक व मालक यांच्या विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कलम 3, 4, 5, 7, 8 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. घटनास्थळावरून सुमारे 32,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करत आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
काल दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी ॲडिशनल SP Somnath Wakchaure सरांच्या पथकाने त्यांना माहिती मिळाल्यावरून सरांचे पथक, DYSP ऑफिसचे स्टाफ तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल क्रांती शिर्डी या हॉटेलवर कारवाई करण्यात आली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमनुसार या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवल्याबद्दल त्या हॉटेलचे चालक प्रवीण शंकर बनसोडे आणि अजय विनायक शिंदे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा आहे तो अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 3, 4, 5, 7 आणि 8 या कलमानुसार दाखल करण्यात आलेला आहे आणि यामधून दोन महिलांची सुटका करण्यात आलेली आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.